नमस्कार, मी Vinayak Pachalag आणि थिंक बँकच्या थिंक स्टडीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Wint Wealth प्रायोजित या एपिसोडमध्ये आपण लेऑफ्सबद्दल चर्चा करणार आहोत. थिंक बँकच्या या व्हिडिओचे प्रायोजक असणारा Wint Wealth हा एक युनिक स्टार्टअप आहे. Wint Wealth हा एक असा प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपण सर्वजण नऊ ते बारा टक्के फिक्स रिटर्न देणाऱ्या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करू शकतो. विंट हा एक सेबी रजिस्टर्ड ब्रोकर आहे आणि झेरोदा सारख्या मोठ्या संस्थेनं त्यांना बॅक केलेलं आहे. त्यामुळे ट्रान्सपरन्सी आणि ट्रस्ट यांच्या बाबतीत Wint Wealth tick mark होते. शिवाय या प्लॅटफॉर्मवरती जे बॉन्ड इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्हा आम्हाला उपलब्ध केले जातात त्याच्यामध्ये Wint Wealth स्वतः सुद्धा गुंतवणूक करते, जेणेकरून सर्व चेक्स व्यवस्थित पार पाडले जाते. या प्लॅटफॉर्मवरती अगदी एक हजार रुपयापासून आपण आपली गुंतवणूक सुरू करू शकतो. त्यामुळे गुंतवणुकीचा एक नवा आयाम आता सर्वांसाठी उपलब्ध झालेला आहे. Wint Wealth बद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर नक्की क्लिक करा. आता वळूया आजच्या विषयाकडे, ते म्हणजे ले ऑफ आणि I T. गेले काही दिवस सातत्यानं एक गोष्ट चर्चेत येते ती म्हणजे ले ऑफ्स. आत्ता सुद्धा अमेझॉन या कंपनीनं जवळपास तीस हजार जणांना काढायचा निर्णय घेतलाय आणि त्याच्यामुळं पुन्हा एकदा ले ऑफ्सची चर्चा दिवाळीनंतर जगभरात चालू झाली आहे, भारतातही चालू झाली आहे. याच्या आधी मेटानं सुद्धा काही लोकांना काढायचा निर्णय घेतला. त्यामुळं खरंच ले ऑफ्सची किती भीती बाळगायला हवी, ए आयमुळंच नोकऱ्या जात आहेत का, सत्य परिस्थिती काय आहे, हे जाणून घेण्यासाठी ए आयलाच मदतीला घेऊन काही अभ्यास केला आणि त्यातनं ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या तुमच्यासमोर सांगायचा प्रयत्न आहे. यातली पहिली स्टेप अशी आहे की नक्की ले ऑफ्स होत आहेत का हे तपासायला आम्ही शेअर मार्केटमध्ये लिस्ट असलेल्या दहा I T कंपन्यांचा अभ्यास करायचं ठरवलं. या सर्व I T कंपन्या दर क्वार्टरला म्हणजे दर तिमाहीनंतर त्यांच्या शेअर होल्डरसाठी वेगवेगळे डॉक्युमेंट्स रिलीज करतात, शेअर होल्डर्ससाठी प्रेस होती. या डॉक्युमेंट्सचा ए आय टूलच्या मदतीनं अभ्यास केला तर काय चित्र दिसतं ते तपासताना पहिल्यांदा एक क्रायटेरिया लावला, तो म्हणजे या सगळ्यांचा एम्प्लॉई काउंट काय आहे. तर याच्यात अर्थातच सर्वाधिक बातमी ज्याची झाली त्या टी सी एस या संस्थेचा एम्प्लॉई काउंट एका क्वार्टरमध्ये म्हणजे जे जी तिमाही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संपली तिथं वीस हजारनं जवळपास कमी झालाय. जे टी सी एसची एम्प्लॉई संख्या तीस जूनला सहा लाख तेरा हजार प्लस होती ती तीस सप्टेंबरला पाच लाख त्र्याण्णव हजार तीनशे चौदा इतकी झाली आहे. याच्यामध्ये स्वतःहून झालेला ॲट्रिशन आणि कंपनीनं केलेले ले ऑफ या दोघांचाही सहभाग आहे असं दिसतंय. याच्याशिवाय याच कालावधीत कंपनीनं घेतलेले फ्रेशर्स जे वेगवेगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमधून घेतलेले असतात ती संख्या जर का गृहीत धरली तर टी सी एसमध्ये वेगवेगळ्या बॅनर्स खाली वेगवेगळ्या हेड्स खाली लोकांची संख्या कमी झालेली दिसती.
मात्र अशी गोष्ट इतर प्रमुख कंपन्यांबाबतीत दिसत नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर इन्फोसिसची जी एम्प्लॉईची संख्या आहे ती साधारणतः तीन लाख तेवीस हजारच्या आसपास पाठीमागचे तीन क्वार्टर कॉन्स्टंट दिसती. या उलट शेवटचा जो सप्टेंबर एंडिंग क्वार्टर आहे तिथं ती तीन लाख तीस हजारला गेलेली दिसती. एच सी एलमध्ये सुद्धा दोन लाख अठरा हजार ते दोन लाख पंचवीस हजार या रेंजमध्ये या कंपनीत काम करणाऱ्या लोकांची संख्या आहे. विप्रोमध्ये सुद्धा दोन लाख बत्तीस हजार ते दोन लाख पस्तीस हजार अशी काम करणाऱ्यांची संख्या आहे. सेम एल टी आय माइंडट्रीचा आहे, टेक महिंद्राचा आहे. सर्वच कंपन्यांमध्ये जे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, टी सी एस वगळता एम्प्लॉई संख्या जवळपास तेवढीच आहे किंवा थोडीशी वाढली आहे. त्यामुळे टी सी एस वगळता मास ले ऑफ इतर कंपन्यात झाल्याचं निदान आकड्यांवरून दिसत नाही. मात्र यातला बट असा आहे की या सर्व कंपन्यांमध्ये फ्रेशर्स रिक्रुटमेंट झालेली असती, फ्रेशर जॉईन झालेले असतात. याचा अधिकृत आकडा सर्वच कंपन्यांचा मिळत नसला तरी जे ट्रस्टेड न्यूज सोर्स आहेत त्यांच्यावरती विश्वास ठेवला तर प्रत्येक कंपनीमध्ये या त्यांच्या त्यांच्या स्केलनुसार, उदाहरणार्थ टी सी एसमध्ये साधारण चाळीस हजार, इन्फोसिसमध्ये साधारण वीस हजार अशा फ्रेशर्सची रिक्रुटमेंट झालेली आहे. मग जर का ओव्हरऑल काम करणाऱ्या लोकांची संख्या तेवढीच राहत असेल पण याच्यात प्रतिवर्षी वीस हजार फ्रेशर ॲड होत असतील तर तितके लोक कमी झालेत का, तितके लोक ॲट्रिशननं किंवा ले ऑफमुळं कमी झालेत का, हा एक चर्चेचा मुद्दा उरतो. त्याच्यातून एक निरीक्षण दिसतं ते असं की फ्रेशर्स रिक्रूट केले जात आहेत तर मग ले ऑफची जी कुऱ्हाड येते ती साधारणपणे मिड रेंजच्या मिड करिअरमधल्या लोकांवरती येते असं दिसतंय. त्याचा दुसरा इंडिकेटर असा की सर्व कंपन्या त्यांच्या ज्या या बॅलन्स शीट्स किंवा जे पीपीटी डॉक्स देतात त्याच्यामध्ये रेव्हेन्यू पर एम्प्लॉई असा एक मुद्दा देतात आणि जवळपास सर्व कंपन्यांचा फोकस हा रेव्हेन्यू पर एम्प्लॉई वाढवण्याकडं दिसतो आहे. त्यामुळं ए आयचा वापर करणे, कमी किमतीचे वर्कफोर्स घेणे आणि कंपनीला मिळणारा रेव्हेन्यू जास्तीत जास्त ठेवणे. थोडक्यात काय तर रेव्हेन्यू तोच राहत असेल तर मनुष्यबळावरचा खर्च कमी करून प्रॉफिटेबिलिटी वाढवण्याकडे या सगळ्या कंपन्यांचा कल दिसतोय. त्यामुळे ले ऑफच्या बाबतीत बोलताना फ्रेशर्स हायर होत आहेत, मधल्या रेंजमधल्या लोकांना प्रश्न आहेत. टी सी एस वगळता बाकी सगळ्या कंपन्यांची स्ट्रेंथ वाढलेली नाही पण कमीही झालेली नाही, अशा गोष्टी प्रामुख्याने दिसतात. आता याच्यानंतरचा भाग असतो तो म्हणजे सेंटिमेंटचा, की ले ऑफबद्दलचं सेंटिमेंट काय आहे. कित्येकदा जसं शेअर मार्केट हे सेंटिमेंटवर चालतं तशा भीतीदायक घटना किंवा चांगल्या घटनाही सेंटिमेंटवरून चालतात. यासाठीचा इंडिकेटर असतो तो म्हणजे गुगल ट्रेंड्स, जो सेकंडरी डेटा देतो की लोक कशाबद्दल सर्च करतायत. तर त्याच्यात एक गोष्ट अशी दिसती की ज्यावेळी भारतामध्ये टी सी एसच्या ले ऑफची बातमी आली त्यावेळी ले ऑफबद्दलची चर्चा खूप झाली. आत्ता दिवाळीनंतर ले ऑफची चर्चा वाढतीये, पण जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये ले ऑफबद्दलची जी चर्चा होती, जे ले ऑफ झाले त्याच्याहून ही चर्चा थोडीशी अजून इंटेन्सिटीनं कमीच आहे. याचा अर्थ असा की नोकरी जाण्याचं ले ऑफचं भय हे जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये आजच्या इतकंच होतं, किंबहुना कदाचित आजच्यापेक्षा थोडंसं जास्त सुद्धा होतं. हेच layoffs dot F Y I या ग्लोबल ट्रॅकरवरती सुद्धा दिसतं, पण आत्ता आपण भारताविषयी बोलतोय, त्यामुळे दोन हजार तेवीस जानेवारीमध्ये जितकी भीती किंवा जितकी कन्सर्न लोकांना होती तितकीच साधारण आत्ता आहे. एक महत्त्वाची बाब अशी की जर का राज्यवाईज बघायला गेलं तर ले ऑफबद्दल चर्चा करणाऱ्या राज्यांमध्ये पाचव्या क्रमांकावरती महाराष्ट्र येतो. याचं कारण I T hub Bangalore असल्यामुळं, ते रँक वनला असल्यामुळं सर्वाधिक चर्चा कर्नाटकात होताना दिसती, मग तेल हैदराबादमुळं तेलंगणात होताना दिसती, त्याच्यानंतर गुरुग्राममुळं हरियाणात होताना दिसती आणि मग चेन्नई अर्थात तमिळनाडू आणि महाराष्ट्र असा क्रम लागतो. त्यामुळं आय टीची वर्कफोर्स कुठं कॉन्सन्ट्रेटेड आहे आणि कोणती राज्य I T hub आहेत याचा सुद्धा एक इंडिकेटर या सेकंडरी डेटामुळे येतोय आणि भारतात कोणकोणत्या राज्यात आय टीचं प्राबल्य आणि प्रभुत्व आहे हेही या डेटाचा अभ्यास करताना लक्षात आलेलं आहे. तिसरी गोष्ट, ज्या वेबसाईटचा मी मगाशी उल्लेख केला layoffs dot F Y I, तर ही वेबसाईट पोस्ट कोविड गेली पाच वर्ष प्रत्येक ग्लोबल ले ऑफ ट्रॅक करत आलेली आहे आणि तिथं सुद्धा असं दिसतं की आत्ता या क्षणी मोठ्या कंपन्या मोठे आकडे सांगत असल्यामुळं आपल्याला ले ऑफ जरी मोठे वाटत असले तरी सर्वाधिक ले ऑफ हे गेल्या पाच वर्षात दोन हजार तेवीस साली झालेले आहेत. Layoffs dot F Y I नुसार जवळपास बाराशे कंपन्यांनी जगभरात दोन लाख पासष्ट हजार लोकांना ले ऑफ केलं होतं दोन हजार तेवीस साली. तीच संख्या आत्ता दोन हजार पंचवीस जवळपास संपत आले, दोन महिने उरलेत, फक्त दोनशे अठरा कंपन्यांनी एक लाख सतरा हजार लोकांना ले ऑफ केलेला आहे. त्यामुळे ॲब्सल्यूट नंबर्स बघायला गेले तर दोन हजार तेवीस चा जानेवारी आणि दोन हजार तेवीसचं वर्ष हे अधिक लेऑफ्सचं होतं आणि अधिक कठीण होतं ग्लोबली असं दिसतंय. दोन हजार पंचवीस त्या मानानं आत्ता तितकं इंटेन्स वाटत नाही in terms of absolute numbers. हा सुद्धा डेटा आपल्याला विचार करायला लावणार आहे. कदाचित आपण तात्कालिक घटनांच्या जास्त जवळ असतो, त्याचा जास्त इम्पॅक्ट करून घेतो. अजून एक महत्त्वाची नॉन डिनायबल गोष्ट अशी आहे, ती म्हणजे ए आय. ज्या दहा कंपन्यांचा आपण मगाशी उल्लेख केला त्यांचे सगळे डॉकेट्स जर का वेगवेगळे टूल्स वापरून अनालाइज केले तर त्यांच्या लीडरशिप टीमनं कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावर या सर्व डॉक्युमेंटमध्ये ए आय आणि ए I related गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. मग काही कंपन्या आपल्या एम्प्लॉईजना रिस्किल करतायत ए आयसाठी, काही कंपन्या ए I based Naveen workflows बनवत आहेत, काही कंपन्या ए आय आणि ह्युमन एकमेकांना कॉम्प्लिमेंट कशा करतील याच्याबद्दल चर्चा करतायत. त्यामुळं ए I is here आणि ए आयमुळं फंडामेंटल चेंजेस होत आहेत हे सुद्धा दिसतंय. ते कदाचित दरवेळेला लेऑफ्समध्ये नसतील, पण रिस्किलिंग आणि अपस्किलिंग ही मात्र आय टीतल्या प्रत्येकाची गरज आहे असं या दहा कंपन्यांचं इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन डॉक बघितल्यानंतर अगदी स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळं या सगळ्या लेऑफ्सच्या चर्चेचा क्रक्स काढायचा ठरवला तर हो, लेऑफ्स होत आहेत, पण ते किती होत आहेत याची intensity company to company vary होताना दिसतीये. त्याच्याशिवाय जी सी सीमध्ये काही ॲट्रिशन होतंय का ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर्समध्ये, याचा पुरेसा डेटा उपलब्ध नाहीये, पण कदाचित काही टॅलेंट तिकडेही जाताना दिसतंय rather than service based I T कंपन्यांमधून. दुसरं, रेव्हेन्यू पर एम्प्लॉई वाढवण्यासाठी सर्व कंपन्या प्रयत्न करतायत, कारण ग्लोबल सिच्युएशन फारशी ठीक नाही. अशा वेळेला तेवढंच प्रॉफिट ठेवायचं असेल तर खर्च कमी करण्याकडे भर आहे. फ्रेशर्सना संधी मिळताना दिसते, पण ए I complementary careers हे भविष्य आहे हे सुद्धा या सर्व कंपन्यातून दिसतंय. आणि जितकं वाटत होतं तितकी परिस्थिती कदाचित वाईट नाही असाही काही डेटा दाखवतो. याचा अजून एक इंडिकेटर म्हणजे हाच गुगल ट्रेंड्सचा डेटा जर का दोन हजार चार पासून आजपर्यंत बघितला तर दोन हजार आठ साली जे रिसेशन झालं तेव्हा जी लेऑफ्सची चर्चा होती त्याच्या आपण जवळपासही नाही आहोत. त्यामुळं तो वर्स्ट कित्येक जणांनी आपल्या प्रेक्षकांनी बघितलेला असेल. वेगवेगळ्या गोष्टींची चर्चा करत असताना काय नक्की चालू आहे हे समजावं आणि थोडा डेटा ड्रिव्हन इन्साइट्स घेता याव्यात, देता याव्यात यासाठी हा थिंक स्टडीजचा प्रयत्न होता. त्याच्यातून लेऑफबद्दल खरं काय आणि खोटं काय, चर्चा किती, बबल किती आणि सत्य किती, किती घाबरावं त्याच्याबद्दलची माहिती मिळवायचा आणि तुम्हापर्यंत द्यायचा प्रयत्न केला. तो कसा वाटला तो नक्की सांगा. मला माहिती आहे की याच्यात सर्व अँगल्स कव्हर झालेले नाहीत. तुमच्याकडे कुठले अँगल असतील, कुठले इन्साइट असतील तर तेही सांगा आणि अजून कोणत्या विषयावर अनालिसिस करून थिंक स्टडीज ऐकायला आवडेल तेही सांगा. आत्ता इथंच थांबूया. धन्यवाद.
Investments in debt securities, municipal debt securities, securitized debt instruments are subject to risks, including delay and or default in payment. Read all the offer-related documents carefully.